मागील आठवड्यात साखरपुडा झाला, लग्नाची तारीख काढायची होती, पण त्याआधीच काळाने त्याला गाठलं आणि लग्नाचं स्वप्न अधुरच राहिलं. नीती कधी कधी एखाद्यासोबत क्रूर चेष्टा करते आणि एका क्षणातच होत्याचं नव्हतं करत सुखी जीवनाचा शेवट करते. असंच काहीसं घडलंय वैभव सुरेश मोरे, वय 28, राहणार नरोडे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या तरुणाच्या बाबतीत असंच काहीसं घडलंय. रविवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास वैभव मोरे आणि त्याचा मित्र प्रवीण घाणेकर हे दोघे कामानिमित्त आल्टो कारने गिरवली गावाकडे जात होते. त्याची कार कोंबडवाडी वस्ती असणाऱ्या वळणावर आली असता अचानक कार चालवणारा वैभव मोरे याचा ताबा सुटला आणि कार थेट रस्त्याच्या बाजूला वाहणाऱ्या डिंबे डावे कालव्यात जाऊन पडली. त्यावेळी हा कालवा पूर्ण क्षमतेने वाहत असल्याने पाण्याचा प्रवाह वेगात होता. यातून प्रवीण घाणेकर यांनी आपल्या बाजूचा दरवाजा उघडल्याने तो कसाबसा बाहेर पडला, पण वैभवचा दरवाजा उघडलाच गेला नाही. त्यामुळे तो प्रवाहासोबत वाहून गेला. इकडे प्रवीण घाणेकर यांनी ग्रामस्थाची मदत घेत वैभवला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु रात्रीचे 12 वाजून गेल्याने मदत मिळणे कठीण झाले होते. काही ग्रामस्थांनी तात्काळ कुकडी पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांना संपर्क करून पाण्याचा विसर्ग बंद करायला सांगितला, तरीही वैभवचा तपास लागला नाही. अखेर काल दुपारी घटनास्थळापासून काही अंतरावर पाण्याचा प्रवाह बंद झाल्याने वैभवचा मृतदेह आढळून आला. खरं तर वैभव मोरे याचं मागील महिन्यात लग्न जमलं आणि लगेच 9 फेब्रुवारीला साखरपुडा देखील झाला होता. 2 दिवसामध्ये त्याच्या लग्नाची तारीख काढायचं ठरलं होतं. त्यासाठी वैभव लग्नाची तयारी करत होता. मात्र लग्नाचं स्वप्न बघणाऱ्या वैभवला अचानक काळाने हिरावून घेतलं आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.